ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत अनेकांचा राष्ट्रवादी पक्षात प्रवेश होणार- प्रताप पाटील चिखलीकर. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार उद्या नांदेड दौऱ्यावर असून त्यांच्या उपस्थितीत मुखेड तालुक्यातील चव्हाणवाडी येथे शेषराव चव्हाण आणि अन्य मान्यवरांचा प्रवेश सोहळा होणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील भूमिपुत्र शहीद जवान सचिन वंजे यांच्या निवासस्थानी सांत्वन करण्यासाठी भेट देणार असल्याचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. पाहूया पुढे काय सांगतात.
साधारणतः 100च्या वर आकडा जाईल अशी स्थिती आहे. मी आज दुपारी जाऊन परत आढावा घेणार आहे, पण 100च्या वर प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी प्रवेश करणार आहे.
जे काँग्रेसचे कुणी आहेत?
काँग्रेसचे श्री शेषरावजी चव्हाण आहेत, सुशांत चव्हाण आहेत, बाबुरावजी पवित्रे आहेत, त्याच्यानंतर भांगारे आपले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, ही सगळी मंडळी काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ता दिलीप कोटगिरे आहेत. अशा अनेक मान्यवर मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा आहे, यावर आपण
मला अतिशय आनंद होईल या गोष्टीचा, परंतु या गोष्टीवर मी भाष्य करणं उचित होणार नाही. मी माध्यमाच्या मार्फतच ही बाब ऐकलेली आहे, त्यामुळे या गोष्टीवर माझी कोणाशी चर्चा झालेली नाही. परंतु आदरणीय नेते जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाचं स्वागत आहे.
यावं असं वाटते का?
एकत्रित आल्यास ताकद वाढेल, निश्चितपणाने यावं असं माझं वैयक्तिक मत आहे.